वसमत तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेले कुरुंदा या गावामध्ये बस स्थानकासाठी उपोषण सुरू असून उपोषणकर्ते पर्वता दळवी यांनी जोपर्यंत बस स्थानक प्रवासी निवाऱ्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असं सांगितलं आहे. यावेळी कुरुंदा गावचे सरपंच राजेश पाटील इंगोले माध्यमांशी बोलताना काय म्हणाले पाहूया सविस्तर वृत्तांत.
या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये सहा जुलैला परबतराव हिरामन दळवी या नावाची व्यक्ती उपोषणाला बसली होती. त्यावेळेस सर्व प्रशासन हे पूर्णा कारखान्याच्या निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळे मी सरपंच या नात्याने त्यांना भेटण्यासाठी गेलो आणि त्यांना विनंती केली की आपण हे आमरण उपोषण सोडवावं, कारण इथला प्रशासकीय अधिकारी कोणीही या उपोषणाला वेळ देणार नाही, कारण त्यांच्या सर्वांच्या इलेक्शन ड्युट्या चालू आहेत. मग त्यांनी मला सांगितलं की आपण लेखी द्यावं. मी त्यांना एक लेखी पत्र दिलं होतं की बा ग्रामपंचायतची एक वीस बाय वीसची इथं ओपन स्पेस आहे, ती आपण प्रशासनाला मागणी करू की इथं बसस्टँडचे शेड वगैरे आम्हाला करून द्या किंवा बस थांबा करून द्या. त्यावेळेस त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. परत त्यांनी काल सहा जुलैपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आणि आज चौथा दिवस आहे. त्यांना आम्ही वारंवार विनंती केली, प्रशासनाचे माणसं आलते, मंडळ अधिकारी आलते, तलाठी मॅडम आलत्या, बी डी ओ साहेब आलते, पण त्यांनी आज पण आमरण उपोषण न सोडल्यामुळं आज तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला डेप्युटी इंजिनियर असतील, बी डी ओ असतील, ए पी I असतील, सर्व आमचे ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामसेवक यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक आयोजन केली आणि याच्यातून असा तोडगा निघाला की जी बी अँड सीची हद्द आहे ही निश्चित करावी आणि त्याच्यामध्ये जे ओपन स्पेस बी अँड सीच्या हद्दीमध्ये येते तिथं एक बस थांबा करावा, असा एक त्याच्यातून मार्ग काढण्यात आला. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला किंवा आमच्या ग्रामस्थांना विनंती करतो की हे जे उपोषण आहे हे एक प्रशासनाला मदत आणि आपली जी मागणी आहे हे दोन्हीच्यातून मार्ग निघायला पाहिजे. हे प्रशासनाला वेठीस धरू नये आणि ग्रामपंचायतला कुठला रोष याच्यावर व्यक्त करू नये, कारण ग्रामपंचायतचा हा विषयच नाही बस स्टँड.